नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक MPSC पॅटर्ननुसार नवीन 2026ची बॅच आपण चालू केली आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही घेतोय. या ठिकाणी टेक्निकलचे हे सेशन्स आहेत तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. आज आपल्याला गाय या घटकावर अजून डिटेलमध्ये बघायचं आहे. गायीच्या जाती, गायी संदर्भात इतर बऱ्याच गोष्टी आपण बघूया. याआधी घेतलं एक लेक्चर, पण अजून थोडंसं ॲडिशनल आपण आता प्रत्येक टॉपिकचे लेक्चर्स या ठिकाणी ॲड करणार आहे, जेणेकरून तुमचा एकही मार्क कटायला नको. बघा, पहिली गोष्ट तर गाय, सगळ्यात महत्त्वाचं गाय म्हटलं की दूध, दुग्ध उत्पादनाचा प्रमुख स्रोत आहे. मग दुधापासून बनणारे दुग्धजन्य पदार्थ, त्यामध्ये दही, लोणी, तूप हे आहेत. पुढे याच्या शेणाचा सुद्धा वापर आपल्याला माहिती आहे, सेंद्रिय खत म्हणून असेल किंवा बायोगॅस म्हणून त्या ठिकाणी होतोय. मूत्र एक जैविक औषध म्हणून गोमूत्र आपल्याला माहीत असतं. पुढे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून गाईला बघितलं जातं. हे झालं गाईचं महत्व, कारण गाईबद्दल आपल्याला माहिती बघायची. मग गाईच्या जाती कोणत्या असतात? देशी गाई ज्या भारतीय आहेत, दुसऱ्या विदेशी गाई ज्या आपण संकरित करून बनवलेल्या आहेत, तिसऱ्या ज्याला संकरित म्हणतोय आपण. बघा, हे विदेशी संकरित आणि संकरित, संकरितमध्ये ज्याला क्रॉस ब्रीड असं आपण म्हणत असतो, असे तीन प्रकार या ठिकाणी असतात. आता बघा, एक बेसिक आहे ना, तुम्हाला एक प्रश्न वारंवार येतो की देशी गाई ज्या आहेत भारतातल्या त्या कोणत्या आणि त्यांचे वैशिष्ट्य काय आहेत, म्हणजे कोणत्या भागातली कोणती जात प्रसिद्ध आहे, असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जात असतो. या ठिकाणी तुम्ही हा तक्ता बघू शकतात. बघा, गुजरात म्हटलं की गीर, ओके, गीर गुजरात. अतिशय लांब वळलेले कान असतात आणि दूध म्हणाल तर जास्त उत्पादन. गीर ही दुधासाठीची प्रसिद्ध अशी जात आहे. पुढे साहिवाल पंजाबमधली जात, बघा जोड्या लावा म्हणून प्रश्न येईल, रिकाम्या जागा येईल, उष्णता सहन करणारी, जास्त दूध देणारी. पुढे रेड सिंधी आहे, जी सिंध प्रांत पाकिस्तान त्या ठिकाणची आहे. खरं म्हणजे तिचं मूळ लालसर रंग आहे, नावातच रेड आहे आणि मध्यम दूध देते. पुढे थार पारकर नावाची राजस्थानमधली जात, जी वाळवंटामध्ये मुख्यत्वे आढळते, मध्यम दूध देते. पुढे कंकरेज गुजरातमधली मजबूत शरीर असलेली मध्यम दूध देणारी. ओंगोले किंवा ओंगोल आंध्रमधली मोठे शिंग असलेली मध्यम दूध देणारी जात या ठिकाणी माहीत असावी. आणि हरियाणावी गाय म्हणतो आपण, जी की दुधासाठी आणि शेतीकामासाठी दोन्हीसाठी प्रसिद्ध आहे. पुढे देवणी जाते, जी महाराष्ट्रातले आहे, मजबूत आहे, सहनशील आहे, एक मध्यम दूध क्षमता राखून आपल्याला त्याच्याबद्दल माहीत असलं पाहिजे. बघा, आता महाराष्ट्रातल्या ज्या मुख्य जाती त्यामध्ये देवणी, आता देवणीचं जर म्हणाल तर लातूर आणि नांदेडमध्ये मुख्यत्वे, खिल्लार सातारा सांगलीमध्ये आणि डांगी जी आहे ती नाशिकमध्ये आपल्याला आढळते महाराष्ट्रातल्या या जाती.
आता विदेशी जाती आहेत की ज्या दुधासाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची होलस्टीन फ्रिजियन, ज्याला आपण HF असं म्हणतो आहे, जी नेदरलँड या देशाकडून आपण हे केलेले आहे, सर्वाधिक दूध देणारी. जर्सी गाय जी इंग्लंड देशाची आहे, फॅट हिच्यामध्ये जास्त असतं. ब्राऊन स्विस आहे जी स्वित्झर्लंडची आहे, मजबूतीसाठी ती आपल्याला ओळखता येते. आता संकरितमधले बघा कर्णफ्रीज, जर्सी क्रॉस आणि HF या ठिकाणी क्रॉस माहीत असले पाहिजे. आता बघा कर्णफ्रीजमध्ये नावातच तुम्हाला दिसते कर्ण, कर्ण क जो आहे तो कांकरेजसाठी आहे आणि हे होलिस्टीन फ्रिजियन आपण बघितले त्याचं ते हे आहे संकर आहे. जर्सी क्रॉस म्हणाल तर देशी प्लस जर्सी, बघा जर्सीला देशी क्रॉस केलेला आहे. HF cross म्हणाल तर देशी प्लस HF आहे, म्हणजे नावातच आहे. क्रॉस जेव्हा म्हणतोय आपण देशी सोबत कोणाला क्रॉस केलेला आहे त्याचा तो संबंध येतो, नाव लक्षात ठेवता येईल. पुढे जातोय. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं गाय, कोणती गाय कुठे आढळणार ही त्या ठिकाणच्या हवामानावर आधारित असतं. आता तुम्ही जर बघितलं देशी गायी ज्या असतात या मुख्यत्वे उष्ण आणि दमट हवामान सहन करणाऱ्या असतात आपल्याकडचे. विदेशी गायी या थंड हवामानाला अनुकूल असतात. आणि तिसरं संकरित गायी या ज्या आहेत त्या मध्यम आहे, म्हणजे दोघांकडे सुद्धा चालणाऱ्या मध्यम सहनशक्ती असणाऱ्या. आता गायीचे शिंग, कान, त्वचा, तुम्हाला गायींच्या वैशिष्ट्यांवर प्रश्न येतात की गिर गाय आहे, मग गिर गायीची शिंग कशी असतात तर ते लांब असतात, पानासारखे कान असतात, वळलेले कान असतात, ते माहीत असावं. कंकरेज म्हटलं की मजबूत शरीर आणि वक्र वाकलेले शिंग कंकरेजचे. पुढे ओंगोल म्हटलं की मोठाले शिंग ओंगोल, तर मी पुढे तुम्हाला ते चित्रही दाखवणार आहे, त्याचे लक्षात येईल. लहान शरीर असलेली, मोठे डोळे असलेली जर्सी गाय असते आणि HF जी आहे काळे पांढरे ठिपके HF या जातीच्या गायीवर आपल्याला दिसतात. आता दुधाचं उत्पादन जेव्हा आपण बघतो तेव्हा कोणती गाय कशा पद्धतीचं दुग्ध उत्पादन देते, सगळ्यात जास्त HF किती तर 25 ते 30 लिटर दूध प्रति डे देणारी गाय. जर्सी 18 ते 22 लिटर, साहिवाल 12 ते 15 लिटर, गीर 10 ते 15 लिटर आणि देवणी 6 ते 8 लिटर दूध एका दिवसाला देऊ शकते, तेवढी त्याची क्षमता असते. आता फॅट कशामध्ये सगळ्यात जास्त फॅट असलेली गायची जात जर्सी, हा प्रश्न आलेला आहे वारंवार. गीरमध्ये 4 ते 5%, साहिवालमध्ये 4.5% आसपास, HFमध्ये कमी फॅट असतं 3 ते 3.5%, ते माहीत असावं. आता हा आपण बघितलं गाईच्या उपयोगामध्ये तर दूध माहिती आहे आपलं, पण खताच्या बाबतीत आपण बघितलं गांडूळ खत असेल, बायोगॅस असेल, मूत्र कीटकनाशक म्हणून सुद्धा येतं आहे, नांगरणीसाठी किंवा शेतीकामासाठी सुद्धा काही गाईच्या जाती प्रसिद्ध आहेत. पुढे देशी आणि विदेशी गाई याचं थोडंसं जर आपण तुलना केली तर काय लक्षात घ्यायचं, हवामान म्हणाल, देशी गाई उष्ण हवामानात जास्त टिकतात, विदेशी गाई थंड हवामानासाठी अनुकूल असतात. रोगप्रतिकार देशी गायींमध्ये जास्त आहे, विदेशी गायींमध्ये कमी आहे. दूध देशी गाय मध्यम देते, विदेशी गाई जास्त देतात. फॅट आपल्याकडे मध्यम आहे, विदेशी गायीमध्ये कमी आहे. देखभालीचा खर्च देशी गायींचा कमी आहे, विदेशी गायींचा जास्त आहे. सरळ आहे, बेसिक मुद्दे आहे, यावर तुम्हाला प्रश्न येतात. आता महाराष्ट्रासंदर्भातले विशेष मुद्दे काय, तर हे आपण बघितलं की देशी गाई लातूर नांदेडमध्ये तुम्हाला देवणी दिसते, दूध देणारी आणि सहनशक्ती असलेली दोन्ही गाय, दोन्ही तिथे आपण बघतो. खिल्लार म्हणाल तर सातारा आणि सांगलीमध्ये शेती कामासाठी खिल्लार गाया. पुढे डांगी जी नाशिकमध्ये आहे आणि जास्त पाऊस आपण बघतो त्र्यंबकेश्वर वगैरे पट्टा, तिकडे जास्त पावसामध्ये आपल्याला हे दिसते. आता बघा, गायीचं मूलभूत वर्गीकरण तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण वरती बघितलं पण त्याला थोडंसं अजून वेगळ्या पद्धतीने जर आपण वेगळ्या अँगलने बघायचं झालं तर बघा, भारतीय गायी ज्या असतात, ज्या देशी गायी असतात त्याला इंडिजिनियस असं सुद्धा आपण म्हणतो. बॉस इंडिकस असं तिला शास्त्रीय नाव असतात, भारतीय गायींचं नाव म्हणाल तर. तिला वशिंड असतं, उष्णता सहन करते देशी गाय आणि रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते. देशी गायीचे हे तीन वैशिष्ट्ये लक्षात ठेवा. आता विदेशी जे आहे त्याला एक्झॉटिक म्हणतोय, बॉस टॉरस असं त्याला शास्त्रीय नाव आहे. हिला वशिंड नाहीये, पाठ हिची सपाट आहे. बघा, हिला ते खांदाही आपल्याला दिसत नाही विदेशी गायींना. त्यानंतर दूध उत्पादन हिचं मात्र जास्त आहे आणि उष्णता नाही, हिला धुवावं लागतं यांना. दुपारून तुम्ही जर बघितलं ना, उन्हाच्या वेळेस असं पाणी टाकून बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की शेतकरी धुत असतात. तिला थंड कुठेतरी करावं लागतं, उष्णतेपासून तिचं जतन करावं लागतं. पुढे आता गायीची कार्यक्षमता जर म्हणाल, दुधाळ गायी, ज्या गायी जास्त दूध देत आहेत, ओके, पण बैल शेतीकामामध्ये कमजोर आहेत असं जर म्हणाल तर गीर गाय सगळ्यात महत्त्वाची, जी काठियावाड भाग आहे, काठियावाड गुजरातमधला, ते आपल्याला माहिती आहे, मूळ स्थान काठियावाड आहे. आणि तिचे असे पानासारखे लोंबकळणारे कान, कपाळ फुगीर, ब्राझीलमध्ये या तिला खूप मागणी आहे गीरला. पुढे साहिवाल आपण बघितली, हिचं आता एकदम मूळ स्थान म्हणाला पाकिस्तानमधलं मोंट गोमेरी या ठिकाणी हिचं मूळ स्थान आहे आणि देशी गायीमध्ये सर्वाधिक दूध देणारी जात म्हणून साहिवालकडे आपण बघतो. त्वचा सैल असते म्हणून तिला लोला असं सुद्धा म्हटलं जातं आणि हिचं दूध गोड असतं. साहिवाल लक्षात ठेवा. अतिरिक्त मुद्दे हिचे आपण राहिले या ठिकाणी कव्हर करतोय. पुढे लाल सिंधी म्हणाल, कराची पाकिस्तानमधली, लाल गडद असा रंग आणि हुशार अशी ही जात. त्यानंतर थार पारकर, थरचं वाळवंट सिंध प्रांत त्या ठिकाणचे आहे, वाळवंटात टिकते, हिला पांढरी सिंधी म्हणून सुद्धा ओळखतात आणि वाळवंटात आहे, रोगप्रतिकारक शक्ती हिच्यामध्ये जास्त असते. आता भारवाही, भार म्हणजे काय, वज वाहणारी, कष्ट करणाऱ्या जातींमध्ये कोणत्या जाती येतात?
बघा यामध्ये खिल्लार सगळ्यात महत्त्वाचा. आता आपल्याकडे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये खिल्लार मुख्यत्वे सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये जास्त आणि इतर प्रदेशात सुद्धा आपल्याला दिसतात थोडेफार. चपळ आणि जलद धावणारी अशी जात असते. शिंग लांब असतात, टोकदार असतात, स्वभाव रागीट असतो. प्रकार म्हणाल तर कोसा, हरण्या, गाजऱ्या असे प्रकार आहे खिल्लारमध्ये. हे तुम्ही बघतायत खिल्लारचे ही शिंग असे लंबे लंबे, लगेच खिल्लार लगेच लक्षात येते. पुढे डांगी बघा, नाशिक इगतपुरी पट्ट्यामध्ये डांगी जात, अहमदनगर अहिल्यानगरचा अकोले भाग तिथे डांगी जात. पाऊस जास्त आहे, भात शेती आहे. ओके, आता अति पावसाचा प्रदेश या ठिकाणी आहे. अंगावर तेलकट स्राव या ठिकाणी असतो. पावसामध्ये कातडी खराब होत नाही, काळे पांढरे ठिपके असतात, चित्त्यासारखी दिसते. बघा ही डांगी आहे, लगेच लक्षात येते. डांगी जी जात आहे लगेच तुम्हाला लक्षात येते. पुढे गवळाऊ माहीत असावे. आता गवळाऊ विदर्भामध्ये मुख्यत्वे बघा, विदर्भामध्ये नागपूर, वर्ध्यामध्ये याला विदर्भाची राणी किंवा पांढरं सोनं सुद्धा म्हटलं जातं. अशी पांढरी दिसते, पांढरी शुभ्र, कान मध्यमे उभे. त्यानंतर लाल कंधारी, रेड कंधारी जी म्हणतोय बघा, अशी लाल रंगाची ही लाल कंधारी नांदेड, लातूर आणि परभणीमध्ये मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये आपल्याला दिसते. पूर्णतः लाल लाल आहे. राजा सोमदेवराय यांनी या जातीचं संगोपन केलं होतं. खुरांची रचना हिची अत्यंत म्हणजे मजबूत असतात खुराईचे, लोखंडासारखे, ते आपल्याला माहीत असावं. पुढे अमृत महल बघा, कर्नाटक म्हैसूरमधली मुख्य मूळ हिचा आहे अमृत महल. बघा हे कशा पद्धतीची दिसते, हिचे शिंग कसे आहे, म्हणजे ओझं वाहून नेण्यासाठी एकदम बेस्ट जात आहे. टिपू सुलताननी युद्धामध्ये दारू गोळा वाहून नेण्यासाठी अमृत महलचा वापर केला होता. आता दुहेरी हेतू म्हणजे एकतर दूधही देणार आणि थोडंसं कामही करणार. तुम्ही ही जर बघितली जात लक्षात येईल तुम्हाला, शेतीकामही आहे, दूधही आहे. देवणी जात जी लातूर उदगीरमध्ये मुख्यत्वे धाराशिवमध्ये ही देवणी जातीची गाय तुम्हाला दिसते. हिला डोंगरपट्टी किंवा सुरती असं सुद्धा म्हटलं जातं. दिसायला गीर गाईसारखी असते, कपाळ मात्र कमी फुगीर असतं आणि अंगावर थोडेसे पांढऱ्या अंगावर काही ठिकाणी काळे टिपके सुद्धा आपल्याला दिसतात. पुढे कांकरेज किंवा कंकरेज गुजरातमधली, कच्छमधली सर्वात जड भारतीय जात. बघा हे जास्त वजन याचं, बघा ही कंकरेज कशी आहे, ते नंदीबैलासारखे मोठे शिंग, अर्धचंद्राकृती आणि हिला सवाई चाल म्हणून हिच्या चालीकडे बघितलं जातं. हरियाणा, रोहतक त्या ठिकाणची ही जात आहे. उत्तर भारतातली एक प्रमुख जात म्हणून बघा हिची शिंग बघा कशी, हरियाणा गाय म्हणून हिला आपण ओळखतो. पुढे कृष्णकाठ, सातारा सांगली हा जो भाग आहे तिथेही मुख्यत्वे जड कामासाठी ओबडधोबड शरीरयष्टी तुम्हाला दिसते, बैलासारखी दिसते आहे. आता या ठिकाणी जर बघितलं होलस्टीन फ्रिजियन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, नेदरलँडमधली किंवा ज्याला हॉलंड म्हणतो त्या ठिकाणची ही जात सर्वाधिक दूध, जगामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी ही गाय आहे.
दुधामध्ये फॅट सगळ्यात कमी असतं होलस्टीन फ्रिजियनचं. पुढे जर्सी गाईचं तुम्हाला जर्सी बेट जे इंग्लंडमधलं तिथलची ते आहे आणि विदेशी जातीमधली सगळ्यात लहान आकाराने ही आणि सगळ्यात जास्त फॅट जर्सीमध्ये असतं. एक बेसिक गोष्टी आहे. उष्णता कमी सहन करते. स्वित्झर्लंडमधली ब्राऊन स्विस माहीत असावी. दूध आणि मांस दोन्हीसाठी उपयुक्त. आता संकरित जातीमधल्या जाती बघा, यावर सुद्धा तुम्हाला वारंवार प्रश्न आलेले आहेत. बघा, मी यांना वेगवेगळ्या लेक्चरमध्ये वेगवेगळे मुद्दे कव्हर करत चाललोय आणि मला वाटतं निश्चितपणे काही थोडंफार रिपिटेशन होईल, पण तुमचा फायदाच आहे. ओके, आता बघा फुले त्रिवेणी लक्षात ठेवा. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी ही विकसित केली. याच्यात काय काय बघा, एक तर होलस्टीन फ्रिजियन 50%, जर्सी 50% आणि 25% जर्सी, 25% गीर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शिफारस केलेली ही जात फुले त्रिवेणी. पुढे करण स्विस जे आहे बघा कशा पद्धतीचे आहे. NDRI कर्नालने विकसित केली साहिवाल प्लस ब्राऊन स्विस पासूनची. करण फ्रीज जी आहे NDRI कर्नालची थार पार्कर प्लस होलिस्टीन फ्रिजियन पासून. बघा हिचा कलर कसा आहे, हिच्यावर पट्टे कशा पद्धतीचे आहेत. या तीन जाती ज्या आहे ना संकरित तुम्हाला माहीत असाव्यात. आता काही वन लाईनर्स आहेत जे तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जातात. काय आहे? पहिलं, गायीचा गाभण काळ तुम्हाला विचारला जातो. ओके, त्यामध्ये तो 280 ते 285 दिवसाचा असतो. गाईच्या माझाचं चक्र जे आहे ते 21 दिवसाचं असतं. त्यानंतर दुधात साखरेचं प्रमाण हे जनरल एक 4.5%च्या आसपास असतं. पिवळा रंग आणि पांढरा रंग, पिवळा रंग जो येतोय तो कॅरोटीनमुळे येतोय, पांढरा रंग जो येतोय तो केसिनमुळे येतो आहे. प्रथिन आहे. ओके, आणि NBAGR म्हणजे National Bureau of Animal Genetic Resources एक महत्त्वाची संस्था आहे. भारतात ज्या गायी आतापर्यंत नोंदणीकृत 53 आहेत. ओके, नोंदणीकृत. गायीचं शरीर, तिचं तापमान जवळपास 101 अंश फॅरनहाइट म्हणजे थोडं मानवी शरीरापेक्षा जास्त 38.5 अंश सेल्सिअस असतं. नाडीचे ठोके हे 50 ते 60 प्रति मिनिट असतात. हे एकदम बेसिक स्वरूपाच्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्या आणि महाराष्ट्रामधले गोवंश तुम्हाला माहीत असावे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार, फुले त्रिवेणी, जर्सी, HF, मराठवाड्यामध्ये देवणी, लाल कंधारी, विदर्भामध्ये गवळाऊ, कोकणामध्ये डांगी, हे म्हणजे कोणत्या भागामध्ये कोणत्या गाईच्या जाती आहेत हे आपल्याला माहीत असावं. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. सध्या तुम्हाला 26 जानेवारी स्पेशल ऑफर चालू आहे. कुपन कोड आहे आपण देतोय ॲपवर, तुम्हाला लक्षात येईल. काही अडचण असेल हा नंबर आहे 8698343312. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. बघा, पशुधन पर्यवेक्षकची सगळ्यात बेस्ट तयारी Abhyas Katta ॲपवर तुमची महाराष्ट्रामध्ये आपण करून घेतोय. काही लाईव्ह सेशन आहेत, काही रेकॉर्डेड सेशन आहे, पण सगळा सिलेबस तुमचा या ठिकाणी कव्हर करतोय. हे सगळ्या PDF तुम्हाला बॅचमध्ये भेटणार आहे. पटकन जॉईन व्हा, जास्त वेळ घालवू नका. कसं आहे, परीक्षा कधीही डिक्लेअर होईल, तुम्हाला रेडी राहायचं आहे. जागा चांगली आहे, MPSC परीक्षा घेणार आहे ना, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. थांबूया, धन्यवाद.